निल्या फिर बोंबलत. म्हणलं ना दोन दिवस तीन दिवस घरी असतो का लगेच पळाला, बोंबलत फिरतोय. आणि मग तू मला वाटणी पाहिजे नेहमी मसरात आणि नेहमी शेरडात. तुझ्या बापाने केलती का आता वाटणी? सांगा बरं दोस्तानो. हो का ही शेरड मी राखतो या. आ ह्याला काय कळतं बिळतं का नाही? शेरड मी राखायचो आणि वाटणी मागतोय. दोन दिवस तीन दिवस गेले का ही गेली फिरायला, बोंबलत जाती ती बोंबलत. हा आणि शेरड वाटणी पाहिजे. आता तुम्हाला एक नग सुद्धा मिळणार नाही. आज व्यापारी येणार आहे, सगळा खांडवा विकून टाकणार आहे. तुला काय वाटतं रे? आयत्या पिटूच्या रेगुड्या आणतोय. आता तुला एक शिळी मिळणार नाही. हा अजिबात मिळणार नाही. शिळी नाही काय नाही, तुला मसराचं बी मिळणार नाही. अहो राखायला बी लागतं. दोन दिवस तो राखली, दोन दिवस मी राखली, असं पाहिजे होतं काय तर. मग ती कुठं तर जमतं. का वरी वरी वर्षातनं एक दिवस उगवले आणि तेवढा येतो बघा ती जनावराकडे. मग तेवढ्यात तुला मिळतंय का आता वाटणी? अजिबात तुला वाटणी मिळणार नाही. हम्म. मी दवाखान्यात गेलोय तवर तुम्हाला सांगतो, गाडी घेऊन गेला लगा माझ्या नावावर गाडी तू घेऊन फिरतोय बोंबलत. आ आता उद्यापासून गाडीला हात सुद्धा माझ्या लावायचा नाही. हां तुझी नाटकं आता खपवून घेणार नाही. कोण घे तुझी नाटक खपवून रिकामा रे? प्रत्येक वेळा आम्हाला टेन्शन देतो. आता आम्ही टेन्शन घेणार नाही, अजिबात टेन्शन घेणार नाही. तुझ्या टेन्शननं माझ्या आई बायको आजारी पडली. हा तुला किती वेळा सांगायचं, सुधरत नाही. शेरडात इसा पाहिजे, राखायला इसा कसा म्हणत नाही मग. हा तुझी बायको आणि तू नुसता बोंबलत फिरतो. जनावराच्या नावानं बोंब, दूध काढायची धारा काढायच्या म्हणल्यावर कपाळाच्या आट्या पडती अशा आट्या. हा जनावराला हिंडवल्याशिवाय चारा चारल्याशिवाय हाय का व्यवहार सांगा दोस्तानो. अहो असं हिंडवावं लागते ती शेरड, तवा कुठं तर तुम्हाला सांगतो शेळ्या फुगती द्या. पाक करड खराब केली ती. यांचं लक्षच नाही, यांना फक्त वाहिलं पाहिजे. हा आता काय नाही बघा, एवढं तळ जवळ आहे, तळ पाणी भरलंय, शेरडं हिंडवायची, तळ्यात पाणी पाजायची, शेरडा मागं किती बरं वाटतंय, तरी सुद्धा त्यांना शेरड राखू वाटत नाही. हा लगेच पळाला.
कुठं पळाला? देव देव करतोय. मला एकदा सुद्धा कधी म्हणला नाही की देवाला सर. नाही नाही, तोंडातून शब्द सुद्धा त्यानं काढला नाही. कशाला म्हणतोय? ह्यालाच फिरणं होईना, ह्याला सारखं फिरायला पाहिजे. आणि ती मला कधी म्हणायचं, आगा गे खावा गपचीप, झाला तुमचा आज शेवट आहे. आज बघा व्यापारी बोलवायचा आहे, आज सगळा खांडवा आता इकून टाकायचा. खांडवा ठेवून फायदा काय? आणि करडं पण लय दमवती तुम्हाला सांगतो, शेरडं बी वायस सुद्धा बसू देत नाही. इकडं उभं राहिला का तकडे गेलेली आहे तीच. काय झालंय, हिरवंगार गवात झालंय ती, हिथं लय खायला आहे का पुढं लय खायला आहे, अशी करत करत तुम्हाला सांगतो सारखी पुढं पुढंच, थांबायचं नावच घेत नाही, सारखी पुढं पळती. हं? किती पुढं पळायची. या कुत्रे बी पडायला कोपऱ्यात तुम्हाला सांगतो लांब चालली तो होती. तुम्हाला सांगतो एकाच बरे लांडगा बी येतो या. हा लांडग्यानी पण लय धिंगाणा केला हो. ह्याला काय वाटतंय, घरी बसायला फिरायला बरं वाटतं या मोकळ्या हवेला. इथं चालून चालून पाय दुखती म्हणून लोक लोक शेरडं का राखत नाही ती, जनावर का राखत नाही ती, तर फिरावं लागतंय रे. आणि फिरून फिरून तुम्हाला सांगतो माणूस घायला येतंय, म्हणून जनावर राखत नाही, म्हणून अशी पळती बाहेर बघा. आग्या रे खावा घ्या तर मुकन कसली खायला आहे, एवढं भारी खायला असून पण शेरड तुम्हाला सांगतो पुढं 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 पळती. हा इतका भारी परिसर आहे तुम्हाला सांगतो, निसर्गरम्य ठिकाण आहे. आणि बाहेर जाऊन काय फायदा आहे सांगा बरं. मनात श्रद्धा असली ना, नशिबात आहे तीच घडत असत. मनात श्रद्धा पाहिजे ना, नुसतं मोकळं बोलून तर काय फायदा आहे सांगा बरं तुम्हाला दोस्त. लय वैताग आलाय तुम्हाला सांगतो, मला तर नुसतं टेन्शन आलंय. जीवन जगावंसं का जीवन सोडून द्यावावं, काही जग सोडून कायमचं निघून जावावं, हेच मला समजत नाही. पण पुन्हा हे आयुष्य पुन्हा पुन्हा येत नसतं दोस्तांनो, हे आयुष्य पुन्हा पुन्हा नाही. म्हणून आहे तोवर आपला शेवट कुठंही माहीत नाही, म्हणून आहे तोवर हे आपल्या जीवनाचा आनंद लुटायचा आहे, ही सोडलंय. पण हां आता जाय ना ते का एकाच बारीला एका गेली एका दिवशी एका महिन्यात, दुसऱ्या महिन्यात आम्हाला लावावं.